shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीला एक अत्यंत दुर्मिळ योग जुळून येणार आहे. शुक्रग्रह उच्च राशी मीन राशीत विराजमान आहे, ज्यामुळे मालव्य राजयोग तयार होत आहे. यासोबतच मीन राशीत शुक्र राहू युती योग जुळून आला आहे. तसेच सूर्य आणि शनी ग्रहांची युती कुंभ राशीत होत आहे. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य शनी पिता पुत्र मानले गेले आहे. बुध कुंभ राशीत विराजमान स्थित आहे, त्यामुळे सूर्य, बुध आणि शनी यांचा त्रिग्रही योग तयार जुळून आलेला आहे. तसेच सूर्य बुधाचा बुधादित्य राजयोग जुळून आला आहे. तसेच महाशिवरात्रीला चंद्र याच राशीत असणार आहे, त्यामुळे चतुर्ग्रही योग जुळून येत आहे. शनी त्याच्या मूळ त्रिकोणी राशीत असल्याचे शश राजयोग जुळून आला आहे. असा योगायोग अठराशे त्र्याहत्तरमध्ये घडला होता आणि सुमारे एकशे एकोणपन्नास वर्षांनी दोन हजार पंचवीसमध्ये घडणार आहे. या दिवशी शिवयोग, सर्वार्थ सिद्धियोग तयार होत आहे. मंगळ ग्रह मिथुन राशीत मार्गी झाला आहे. गुरु आणि बुधाचा केंद्र योग्य जुळून येत आहे. तसेच विपरीत नामक राजयोग जुळून येत आहे. आणि या सर्व अद्भुत दुर्मिळ ग्रहयोगांचा तब्बल अकरा राशींना लाभ होणार आहे. या अकरा राशींवर होणार आहे महादेवाची महाकृपा. मिळेल दुप्पट लाभ, भरघोस नफा आणि महादेवाचे वरदान प्राप्त होईल. तर अशा कोणत्या अकरा राशी आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. यामध्ये पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ होऊ शकेल. परदेश प्रवासाचे स्वप्न पूर्ण करण्याची शक्यता आहे. नवीन नोकरी मिळण्याची शक्यता जास्त आहे. व्यवसाय पुढे नेण्याची संधी मिळू शकते. परदेशातून चांगला आर्थिक नफा मिळण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबतच आनंदाचे क्षण घालवशाल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीची चांगली बातमी मिळू शकते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ रास.
वृषभ राशीच्या लोकांना नवीन घर किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अत्यंत चांगला राहील. महागड्या वस्तू खरेदी करू शकता, ज्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली बातमी मिळू शकते. समाजात आदर वाढेल आणि लोक प्रशंसा करतील. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल असेल. विशेष दीर्घकालीन गुंतवणुकीची योजना आखत असाल तर उत्साही वाढेल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी देशात किंवा परदेशात प्रवास करू शकता. कामात नशिबाची साथ मिळू शकेल. धार्मिक कार्यात रस वाढेल. भागीदारी व्यवसायात नफा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी प्राचीन काळ आहे. धार्मिक आणि शुभ कार्यासाठी संधी मिळतील. तसेच या काळात स्पर्धात्मक विद्यार्थ्यांना काही परीक्षेत यश मिळवू शकेल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून पैसे कमवण्यात यशस्वी होऊ शकता. शेअर बाजार किंवा लॉटरीमध्ये नफा मिळू शकतो. काम किंवा व्यवसाय रिअल इस्टेट, मालमत्ता आणि जमिनीशी संबंधित असेल तर चांगला नफा मिळू शकतो. व्यवसायात वाढ होऊ शकते. योजना उपयुक्त ठरतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर त्यात यश मिळण्याची जास्त दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी मेहनतीचे फळ नक्कीच मिळणार. वरिष्ठ कामाचे कौतुक करतील. व्यवसाय करणारे लोक यावेळी चांगला नफा कमवू शकतात. एखाद्या खास व्यक्तीशी तुमची जवळीक वाढू शकते. विवाहित लोकांचे नाते अधिक घट्ट होईल. यानंतर पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांचे कामाचे कौतुक होईल, आधार मिळू शकेल. या काळात अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. अडकलेले पैसे मिळू शकता. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता असेल. घर किंवा वाहन खरेदी करण्याच्या योजना लाभदायी ठरतील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळेल. भौतिक सुखसोयींची इच्छा वाढेल. पैसे कमवण्याच्या नवीन संधी मिळतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांचे मुलाशी संबंधित काही चांगली गोड बातमी मिळू शकते. नवीन नोकरीसाठी अर्ज करायचा असेल तर चांगल्या संधी मिळतील. राजकारणात राज करणाऱ्यांशी संबंध वाढतील. या काळात परदेश प्रवास आणि उच्च शिक्षणात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती किंवा व्यवसायात विस्तार होण्याची शक्यता देखील आहे. तसेच महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास.
वृश्चिक राशीच्या लोकांचे बऱ्याच काळापासून थांबलेले काम पुन्हा सुरू होऊ शकते. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कामाचे कौतुक होईल. अशा परिस्थितीत पदोन्नतीसोबत पगारवाढ होऊ शकते. जीवनात आनंद आणि शांतता लाभू शकते. व्यवसायात नफा मिळेल. यासोबतच नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी सुवर्ण संधी देखील मिळू शकेल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी जोडीदाराची प्रगती होऊ शकते. अडकलेले पैसे किंवा उधारी परत मिळण्याची शक्यता आहे. नवीन योजना बनवू शकता, त्यातून नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. वाहन खरेदी करू शकता. नोकरदारांसाठी हा काळ चांगला राहील. इच्छा पूर्ण होतील. पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीचे लोक त्यांच्या शत्रूंचा पराभव करतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संबंध चांगले राहतील. मीडिया, मार्केटिंग, लेखन किंवा सोशल मीडियाशी संबंधित असाल तर या काळात खूप चांगले फायदे मिळण्याची शक्यता आहे. अडलेले पैसे परत मिळू शकता. आर्थिक स्थिती सुधारू शकेल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता जास्त आहे. कामाच्या निमित्ताने प्रवास करू लागू शकतो. व्यवसायाच्या क्षेत्रात नफा मिळवू शकेल, परंतु अनावश्यक खर्चामुळे त्रास देखील होऊ शकतो, म्हणून खर्चावर थोडे नियंत्रण ठेवले तर बरे होईल. तर ह्या ज्या अकरा राशी आहेत या अकरा राशींवरती महाशिवरात्रीला महादेवाची महाकृपा होणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.